बघा, आता आज आपण रोज गप्पा मारतो, मारतो की नाही? रोज मी काहीतरी प्रश्न विचारते आणि नंतर तुम्ही उत्तर देता, बरोबर? किंवा मी विचारते तुम्हाला काय वाटतं आणि मग तुम्ही सांगता मला असं वाटतंय, मला तसं वाटतंय, बरोबर की नाही? मग आज आपण थोड्या वेगळ्या पद्धतीने तुमचं मत जाणून घेणार आहे. मी इथे काही पेन्सिल ठेवलेले आहेत, काही कागद ठेवलेले आहेत आणि हे खोकं पण ठेवले. काय लिहिले रे ह्याच्यावर? ओके. आता तुम्ही काय करायचंय की तुम्हाला एक प्रश्न विचारते, लक्ष देऊन ऐका. तुम्हाला Mulyavardhan आवडते का नाही आवडत? आता जर तुम्हाला आवडत असेल तर ह्या चिठ्ठीवर ह्या पेन्सिल घ्यायची आणि चिठ्ठीवर काय करायची, अशी बरोबरची खूण करायची. आणि जर नसेल आवडत, रॉंग. पण एक लक्षात ठेवा बरं का, एका चिठ्ठीवर ही एकच खूण पाहिजे, एक तर बरोबर नाही तर चूक. ह्या जर दोन्ही आल्या तर ते मत नाही, म्हणजे मलाच कळत नाही तुम्हाला आवडतंय का नाही आवडत. समजलं पाहिजे की नाही? हा, कळलं? आता बघा मी आधी माझं करून दाखवते. हा, आता तुम्ही ह्याच्यावरती केली खूण, हा, हे कोणाला दिसून द्यायची नाही आपली खूण. केली ना, नंतर तिची गुपचूप अशी घडी घालायची. बघा मी कशी घालते. हा, अशी दोनदाच घडी घालायची. कितीदा? आणि ही घडी खोक्यात टाकून द्यायची, कोणाला दिसून द्यायची नाही. ओके, कळलं सगळ्यांना? मग काय कळलं सांगा बरं, सगळ्यांना कळलंय का? कोणाकोणाला कळलं हात वर करा. बापरे, एवढ्या जणांना कळलं. सानिया ये बरं पुढं. तू सांग बरं आता काय काय कळलं तुला.
अगर आपल्याला ना Mulyavardhan आवडत असेल तर मग तर ना बरोबरची खूण करायची, अगर नाही आवडत असेल तर रॉंगची खूण करायची. आणि अगर दोन्ही खूण केलं तर तुम्हाला कळणारच नाही आवडलं हे आवडलं का नाही आवडलं.
हां ठीक आहे, चला आपण सुरुवात करू.
आता तुम्ही खूप छान प्रकारे तुमचं मत मांडले. एकदा स्वतःसाठी टाळ्या वाजवा की मी खूप छान केलं.
मॅडम, आता काय करायचं?
आता आपण काय करणार आहे? बस खाली. आता आपण ह्या चिठ्ठ्या मी मोजणार आहे, तुम्हालाच घेऊन मोजणार आहे बरं का. मग त्याच्यामध्ये बरोबरच्या किती खुणा आल्यात आणि चुकीच्या किती खुणा आल्यात ते आपण पाहणार आहे. ते लिहिणार आहेत की बरोबर किती मुलींनी केलंय, म्हणजे किती मुलींना आवडतंय. आणि जर इथं असेल की चूक, म्हणजे मग तिला Mulyavardhan नाही आवडते, तर मग का आवडत नाही, आवडतंय तर का आवडतंय ते आपण त्यांना विचारणार. आणि जर नसेल आवडत तर का आवडत नाही, मग आपल्याला त्याच्यात काही करता येईल का ते आपण पाहणार आहे. आणि जर सगळ्याच खुणा आपल्या Mulyavardhanच्या आवडत आहेत असं आलं तर छानच झालं बरं का एकदम. म्हणजे इथे एक पण नाही आली, इथं शून्य आलं, तरी पण मग हे आणखी छान कसं करायचं ते आपण बघू. ओके.
आता बघा, आपण एक खेळ खेळणार ना, सगळ्यांनी नीट लक्ष द्यायचं. आता मी तुम्हाला प्राण्यांचा आवाज काढता येतात ना?
हो.
काढा बघू. एका प्राण्याचा तू सांग, तू काढ दे. तुला कोणत्या प्राण्याचा आवाज येतो सांग. वाघाच काढ. अरे वा, छान. आणि कोण काढतं? हा, करडू काढ.
करडू.
तू सांग रे. हा, तुमच्या घरी काय आहे? कुत्रा आहे का छोटं? कसं ओरडतं ते? मोठ्याने. बारीक पिल्लू. अरे वा, छान. तर आपण असंच प्राण्यांचा एक खेळ खेळणार आहोत. आता गट चौघांचं एक, तुम्ही चौघ उभा राहा, उभा राहा. हा, सगळे उभा राहा, सगळे. आता काय करायचं, तुम्ही चौघ सगळीकडे, तुम्ही चौघ तू इकडे. आवाज नको देऊ, थांब. माग माग सारखा. हा, इथं चार चार जणांचं, इकडे का चार. तर मी तुम्हाला 6 जणांना एका एका प्राण्यांचं नाव देईन, त्यात तुम्ही तुमचा आवाज ठरवायचा. आपण आता आत्ता कसा आवाज काढलो होतो शेळीचं, तसं मी तुमच्या एका ह्या 6 जणांना नाव देईल, त्या तुम्ही हे करायचं. तुमच्या गटाला कुत्रा, कुत्र्याचा आवाज काढतो. तुम्ही शेळीचं, हां तू इकडे, हां तुमच्याला मांजर, हां तुम्ही कशाचं मांजरीच पिल्लू, तुम्ही चिमणी, चिमणीच प्राणी ना, चिमणीच नाही दुसरंच. कशाचं? हां गाय. वा छान. तुम्ही कसं काढतात? म्हशीच. तुम्ही ठरवायचं. ज्या ज्या गटाला मी नाव दिलेत ना, तुम्हाला काय दिले? कुत्रे. तर कुत्र्याचा आवाज कसं काढ, कुत्रं कसं ओरडतं तसं तुम्ही आवाज काढायचं. आणि हे सगळ्यांनी ठरवायचं. तुमच्या तुमच्या गटाला माहिती ना काय नाव दिले, तुम्ही तुमच्या ध्यानात आहे की नाही? हे आवाज तर थोडं माग माग सारखा, थोडं माग माग सारखा, सरक माग. आता हे झाल्यानंतर मग सगळे डोळे बंद करणार, उभा राहणार इथं डोळे बंद करणार. आणि डोळे बंद करून काय करायचं, आत्ता नाही, ऐका आधी, डोळे बंद करून मग तुम्हाला मी ज्या ज्या गटाचे जे नाव, प्राण्यांचं नाव दिले त्या आवाजकडे तुम्ही फिरायचं इकडे तिकडं. आणि आपल्या समजा कुत्र्यावर जसं कुत्र्याचा आवाज कुठे होतं ते जोरदार शोधायचं आणि त्याचा हात पकडायचं. हा, जर मांजरीवाल्याचं मांजरीचा आवाज कुठे येतं, कुत्र्यावाल्यांचं, गाईचं, म्हशीचं कुठं आवाज येतं, ते ओळखायचं आणि पकडायचं. दुसऱ्याला काही हे करायचं नाही, आपला जोडदार आपल्याला शोधता आला पाहिजे, हे लक्षात ठेवायचं. आलं सगळं ध्यानात? तुझ्याला ध्यानात? ओके. तर आता मी तुम्हाला हे सगळ्या गटाचे नाव दिले प्राण्यांचे. हा, आता सगळ्यांना माहिती आहे कसा आवाज काढायचा. तुमच्या गटाच्या प्राणी नाव दिलेत. तू इकडे सरक, हा तू तिकडं. आत्ता नाही काढायचं, लगेच ओरडला का तू? थांब थोडा वेळ. बरं, आता डोळे बंद करायचे सगळ्यांनी. डोळे बंद करायचे आणि आवाज काढीत इकडे तिकडं फिरायचं. तुमच्या गटाला ज्या प्राण्याचं नाव दिलं त्या प्राण्याचा आवाज काढायचा. चला बघू, इकडे तिकडे फिरायचं, डोळे उघडायचे ना. चला, मांजराने मांजरीचं, कुत्र्याने कुत्र्याचं. हा चला पुढं, चला इकडं समोर, अलीकडे या समोर. चला आणि आपला जोडदार कुठे ते बघायचं. आपला जोडदार कुठे बघायचं. पकडा, हात सोडून चला, हात सोडून आपला जोडदार शोधायचंय. कुत्र्याने कुत्र्यात बघायचं. बाहेर, अरे बोल इतक्या जवळ नाहीये, थोडं मोठं म्हणा. चला चला मागं पकडायचं, आपला जोडदार शोधायचं. थांबा थांबा थांबा, बस बस, ओके, थांबा. आता परत आपापल्या गाडीत बरं. आपला जोडीदार कोण कोण होतं तिथं? आपापला जोडीदार कोण होतं आपल्या शेजारी? परत आता मला ते परत चुकलं थोडं, परत सांगतो. आता आवाज करत आपला जोडीदार कुठं आहे त्याचा हात धरून चालायचं नाही, हात सोडायचं, हात सोडायचं, खिशात हात नाही घालायचे. आणि जिथं कुत्र्याचा आवाज येईल तो आपल्या जवळ शोधत असं हाताने त्याचा हात धरायचं. ते धरल्यानंतर बाकीचं कुत्र्याचा आवाज कुठं येतं त्याला शोधायचं. मांजराने मांजरीचं, कुत्र्याने कुत्र्याचं, गायवाल्याने गायला शोधायचं. असं फक्त आपला जोडदार शोधायचं, कुठं असं असं नाही करायचं, फक्त जोडदार शोधायचं आणि आपण साखळी करतो तसं येऊन उभं राहायचं एक साईडला. कळलं ना? चला डोळे बंद करा, डोळे बंद करा आणि आता आवाज करीत चला. जोडदार शोधायचं आपलं, कुत्र्याला कुठे, मांजराला कुठे, आवाज कुठं तर थोडं मोठं. डोळे बंद कर, डोळे बंद कर. नाही नाही नाही, बघा सापडले का आपल्याला जोडदार? एक मिनिट, एक मिनिट, ए थांबा. आता मागे सारखा, सारखा माग, मागे सारखा. तुम्ही आवाज छान केला, एकदम मस्त खेळला. गर्दी जास्त केली, थोडं मागं मोठं पाहिजे. हा, छान काढलं सगळ्यांना आवाज. एकदा सगळ्यांसाठी टाळ्या.